आज मी व्हिडिओमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असलेला आणि पचायला हलका फुलका असणारा नाश्ता बनवणार आहे. इथे बघू शकता अगदी छान अशी मुगाच्या डाळीपासून इडली बनवलेली आहे आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर खाण्यासाठी चटणीही बनवलेली आहे. इथे बघू शकता अगदी जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुगाच्या डाळीची इडली बनवण्यासाठी इथे मी 1 कप मूग डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने सुरुवातीला आपल्याला 2 ते 3 वेळा धुवायची आहे, म्हणजे त्याच्यातली धूळ निघून जाते. आता मी स्वच्छ 2-3 वेळा मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी ओतलेलं आहे. आता ही मूग डाळ आहे ती आपण 5 ते 6 तास भिजवायची आहे किंवा मग पूर्ण रात्रभर भिजवून घ्यायची आहे. आणि सकाळी उठल्यानंतर इथे बघू शकता ही मूग डाळ आहे ती चांगली भिजलेली आहे, अगदी अशी फुललेली आहे. तर इथे आता आपल्याला ह्याच्यातलं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि ही जी भिजवून घेतलेली डाळ आहे ना ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सुरुवातीला काय करणार आहे, अर्धीच मुगाची डाळ टाकणार आहे. याच्यामध्ये आपण बारीक करताना जास्त पाणी घालायचं नाही. मी याच्यातलं पाणी काढलेलं आहे आणि फक्त डाळच या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. पूर्ण डाळ एकदम बसत नाही, त्याच्यामुळे अर्धीच डाळ टाकलेली आहे आणि आता मी पाणी न टाकता बारीक करून घेणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने ही डाळ बारीक झालेली आहे. थोडीशी बारीक झाली की अगदी 2 चमचे याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि थोडीशी डाळ आहे ती अशी खालीवर करून घ्यायची, म्हणजे एकसारखी अशी डाळ ही बारीक होते. पुन्हा आता पाणी ओतल्यानंतर आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता डाळ आहे ती अगदी चांगली अशी बारीक झालेली आहे. आता मी काय करणार आहे, राहिलेली जी अर्धी डाळ आहे ना तीही याच्यामध्येच टाकणार आहे. एकदम सगळी डाळ बसत नव्हती, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने सुरुवातीला अर्धी डाळ बारीक केल्यानंतर आता ही डाळ याच्यामध्ये टाकून आपल्याला ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर एकदा अजून एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे ही परत टाकलेली डाळ ही व्यवस्थित बारीक होते. आणि ते बघू शकता अगदी छान अशी डाळ चांगली बारीक झालेली आहे. याच्यामध्येच इथे मी पाव कप दही टाकलेलं आहे. तर दही टाकलं म्हणजे काय होतं, ही डाळ आहे ना ती आपली चांगली फर्मेंट होण्यासाठी मदत होते.
थोडंसं आंबट असणारं दही घ्यायचं, म्हणजे डाळ व्यवस्थित फर्मेंट होते. तर दही टाकल्यानंतर ही एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एकदम छान असं स्मूथ बारीक झालेलं आहे. हे जे बॅटर आहे ना ते अगदी बारीक न होता असं रवाळ टेक्स्चरमध्ये राहतं, जास्तही बारीक करायचं नाही. असं रवाळ टेक्स्चरमध्ये जर आपण हे बॅटर ठेवलं ना तर इडली आहे ती चांगली होते. आता सर्व जे बॅटर आहे ते मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण 5 मिनिटे झाकून सेट होण्यासाठी ठेवूया. हे बॅटर सेट होत आहे तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी तडका तयार करायचा आहे. इथे मी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा भरून तूप ओतलेलं आहे. तुम्ही हवं तर तेलही घेऊ शकता, पण तुपाने छान अशी टेस्ट या इडलीला येते. त्याच्यामध्ये काजू मी घेतलेले आहेत, त्याचे असे 2 भाग केलेले आहेत. साधारणतः 20 असे काजू घेतलेले आहेत. आता हे काजू गोल्डन किंवा क्रिस्पी होईपर्यंत चांगले तळून घेतलेले आहेत. आता हे काजू मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता त्याच तडका पॅनमध्ये आपल्याला तडका तयार करायचा आहे. सुरुवातीला मी काय केलेलं आहे, हे तूप आहे ते भरपूर गरम झालेलं होतं, त्याच्यामुळे मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची आहे, पाव चमचा जिरेही टाकायचे आहे. इथे बघू शकता तूप चांगलं गरम असल्यामुळे अगदी लगेच मोहरी आणि जिरे फुललेले आहे. आता मोहरी जिरे फुलले की त्याच्यामध्येच कढीपत्ताही टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. साधारणतः पाव चमचा इथे मी हळद टाकलेली आहे. 1 चिमूट हिंग टाकलेला आहे. छान असा तडकाही तयार झालेला आहे. आता हा तडका आहे ना तो आपण जे मुगाच्या डाळीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये टाकायचा आहे. 5 मिनिटानंतर हे मुगाच्या डाळीचं बॅटरही व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि हा तयार करून घेतलेला चटपटीत तडका याच्यावरती टाकायचा आहे. तडका टाकला की आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीप्रमाणे भाज्याही टाकू शकता. याच्यामध्ये तुम्ही गाजरही खिसून टाकू शकता. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं की व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. जास्तही पातळ करायचं नाही, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी आहे. आता मी याच्यामध्ये एक छोटा चमचा इथे मी बेकिंग सोडा घेतलेला आहे.
बेकिंग सोडा घातलं म्हणजे काय होतं, इडली आहे ना तर अगदी जाळीदार बनते, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा आहे. 1 कप मुगाच्या डाळीसाठी इथे 1 टीस्पून बेकिंग सोडा किंवा मग खाण्याचा सोडा आपण घालायचा आहे. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तर एक इनोचं छोटं जे पॅकेट असतं ते घातलं तरीही चालू शकते. आता हे बॅटर सोडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला मोल्डमध्ये, इडली मोल्डमध्ये टाकायचं आहे. इथे मी मोल्डला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे मुगाच्या डाळीचं इडलीचं बॅटर थोडं थोडंसं टाकत इथे बघू शकता अर्ध्या इडलीचे मोल्ड भरायचे आहेत, अगदी पूर्ण भरायचे नाहीत, कारण हे स्टीम झाल्यानंतर वाफरल्यानंतर पूर्ण भरले जातात. आणि याच्यावरून जे आपण परतून घेतलेले किंवा तळून घेतलेले क्रिस्पी असे काजू आहेत ना ते टाकायचे आहेत. छान असं डेकोरेशन दिसते. आता इकडे मी इडलीचा कुकर प्रीहीट करून घेतलेला आहे. त्याच्यामधलं पाणी आहे ते अगदी खळखळून उकळायला लागलेलं आहे. आता जे आपण बॅटर टाकलेले मोल्ड आहेत ना ते व्यवस्थित याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ही इडली चांगली वाफवून घ्यायची आहे. इथे मी काय करणार आहे, मध्यम गॅसवरती 15 मिनिट ही मुगाच्या डाळीची इडली वाफवून घेणार आहे. तर अगदी हाय फ्लेमवरतीही ठेवायची नाही आणि अगदी लो फ्लेमवरतीही ठेवायची नाही. 15 मिनिटानंतर इथे बघू शकता इडली चांगली अशी फुललेली आहे. आपण अर्धच बॅटर भरलेलं होतं पण अगदी पूर्ण असं ही इडली आहे ती चांगली फुललेली आहे. आता ही इडली पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवायची आहे. ह्या इडल्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच या मोल्डमधून काढायच्या आहेत. इडल्या थंड होत आहे तोपर्यंत आपण त्याच्याबरोबर खाण्यासाठीची चटणी तयार करून घेऊया. तुम्ही हवं तर ओल्या नारळाची चटणीही बनवू शकता, पण आज इथे मी ना टोमॅटो आणि कांद्याची चटणी बनवत आहे. इथे मी तव्यामध्ये एक मोठा चमचा तेल ओतलेला आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. तर इथे आता मी त्याच्यामध्येच एक कांदा टाकलेला आहे, 2 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 8 ते 9 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत, अर्धा इंच आलं टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती भाजायचं आहे. इथे बघू शकता कांदाही गोल्डन झालेला आहे, टोमॅटोही चांगलं असं भाजलेलं आहे. आता हे सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. इकडे बघू शकता इडल्याही चांगल्या थंड झालेल्या आहेत आणि थंड झाल्यानंतर इडल्या व्यवस्थित अशा निघल्या जातात. आपण जर व्यवस्थित स्टीम केल्या किंवा वापरल्या की इडल्या व्यवस्थित निघल्या जातात. इथे बघू शकता अगदी सहज अशी ही इडली निघत आहे आणि किती सुंदर ही आपली मुगाच्या डाळीची हेल्दी प्रोटीनयुक्त इडली तयार झालेली आहे.
इथे बघू शकता मस्त अशी फुललेली आहे, अगदी जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, जे आपण चटणीसाठीचं साहित्य भाजून घेतलेलं आहे ना तेही चांगलं थंड झालेलं आहे. आता ते एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य काढून घ्यायचं आहे. तर ही जी चटणी आहे ना ती खूप छान लागते. इथे मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि थोडंसं अर्धा चमचा इथे मी सैंधव मीठही टाकलेलं आहे. सैंधव मिठाने या चटणीची टेस्ट आणखीनच वाढते. तर इथे बघू शकता आपली टोमॅटो आणि कांद्याची छान अशी Tasty चटणी तयार झालेली आहे. ही मुगाच्या डाळीची इडली आहे ना ती या चटणीबरोबर खायला छान लागते. हा आपण हेल्दी असा सकाळचा नाश्ता बनवू शकतो किंवा लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकतो. इथे बघू शकता अगदी जाळीदार अशी ही मुगाच्या डाळीची हेल्दी इडली तयार झालेली आहे. ही मुगाच्या डाळीची इडली आहे ती आपण या चटणीबरोबर टेस्ट करून पाहूया. तर इथे बघू शकता अगदी Tasty अशी ही इडली आणि टोमॅटो कांद्याची चटणी दिसत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.